त्याचा भाचा राहुल पाटील परभणीचा खासदार आहे. बाकीच्या मराठ्यांना विखे तुमचं बी काय नाही, आमचा विषय सोडून द्या. हा म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की मराठे समाजात देखील 150 घरं सोडली तर बाकीच्या मराठ्यांना तुम्हालाही व्हॅल्यू नाही आणि धनगरांची माळी तर परवड बेकारच आहे, त्यांना कोणी विचारतच नाही. ही अवस्था आहे. आणि तरी आम्हाला ठरवलं जातं जातीवादी. बांधवांना आम्ही जातीवादी नाही. महात्मा फुले, बाबासाहेब, शाहू किंवा शिवाजी जातीवादी नव्हते. शिवाजी राजाला सर्वात जास्त विरोध केला ते 96 कोळी मराठा समाजाने केला. त्यांच्या बहुतांशी लढाया त्यांच्या मामान शिर्केंच्या बरोबर कराव्या लागल्या. त्याला सात जीवा महाल्यासारख्या नाव्याच्या माणसानं दिली. कोळ्यांनी अरमान उभा केलं, मुसलमानांनी त्यांच्याशी करारी बाण्यानं राहिली. ती माणसात जातीवादी ठरवली जाते. म्हणून बांधवांनो, 18 पगड सर्व समाजाला आम्ही घेऊन चाललेलो आहे. माझ्या आपल्याला नम्रतेची विनंती आहे, महाराष्ट्राचा कारभार कुणी चालवावा ह्या पक्षाचा मी म्हणणार नाही की आमचा लगेच मुख्यमंत्री होईल, पण त्या खुर्ची कुणाला बसवायचं एवढा डिसाइडिंग फॅक्टर मात्र राष्ट्रीय समाज पक्ष ठरवाल एवढी भूमिका आहे. मी म्हणणार नाही की जिल्हा परिषद लगेच राष्ट्रीय समाज पक्षाच्या ताब्यात येईल नगरची, पण त्या जिल्हा परिषदच्या सभागृहात कोणाला बसवायचं हे तर कमीत कमी राष्ट्रीय समाज पक्ष ठरवाल. म्हणून मी नम्रतेची विनंती करण्यासाठी आलोय की आम्ही जे जे उमेदवार उभा केलेले आहे सर्व समाजाची पोर आहे, एकाच जातीची नाही, त्यांना कृपा करून कपशीवर मतदान मारण्याचा प्रयत्न आपण करा. विजय सभेला देखील पुन्हा मी इथं येईल. मी आज महाराजांचे दर्शन घ्यायला गेलो. आमचा उमेदवार म्हणला की सदा खोतन महादेव जानकर मंत्री व्हावं म्हणून नवस केलं होतं साहेब, तुम्ही या. बाबा म्हणला आचारसंहिता आहे, कुठल्या मंदिरात जाता येत नाही, तरी परंतु हे नवस केला म्हणून मी गेलो, त्या महाराजांच्या दर्शन घेऊन आलो, तिथून बाहेरच घेतलं. माझी आपल्याला नम्रतेची विनंती आहे, ह्या माणसांना रासपाच्या निवडून द्या. आज आचारसंहिता असल्यामुळे मला बोलता येत नाही शेतकऱ्यावर, माझं तोंड बांधलंय. 7 महिन्यात मिनिस्टर झाल्यानंतर मी काय केलं त्याचा बेरो तुमच्याकडे देईन बांधवांना. मी आल्यावरच तुमच्या दुधाचा दर वाढला ना शेतकऱ्यांना, दुधाचा दर वाढला, लक्षात ठेवा, मी आल्यानंतर. आणि अजून एक वेगळी गिफ्ट देणार आहे, पण आज मला बोलता येत नाही, माझ्यावर लगेच कोणतरी विरोधक जाईल केस करत म्हणणार ह्यांनी लाच दिली, म्हणून मला ते बोलता येत नाही. मी बी शेतकऱ्याचंच पोरगा आहे, मला गाई म्हैस सारं सांभाळता येतं, धार मला चांगली काढता येते, त्याची काही काळजी करायचं काही कारण नाही. म्हणून बांधवांनो, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांना आपण मतदान करावं. आज आमचे नेवाशात बी आहे, शेवगावला बी आहे, पाथर्डीत आहे, राहुरीत आहे, मला वाटतं संगमनेरला बी आहे, श्रीरामपूरला बी आहे आणि कर्जत, जामखेड, बेलापूर या सर्व मतदारसंघात उमेदवार आहेत. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, तुम्ही काँग्रेसला आजपर्यंत विजय केलं, घड्याळाला आजपर्यंत विजय केलं, कमळाला बी विजय केलं आणि बाणाला विजय. एकदा तरी कपशी चहा प्यायला गरीबाला संधी द्या ना, तुम्ही चहा प्यायला संधी द्या तुम्ही.
कमल खिलाया, घड्या घड़ी खिलाया, हाथ भी चलाया, बाण भी चलाया, एक बार तो कप सौसर चलने की कोशिश करो, आपका तकदीर बनने की कोशिश करेंगे हम. तुम्ही आम्हाला साथ द्यायची भूमिका करा. आपण मंडळींनी साथ दिली आणि या उमेदवारांच्या ह्याच्यात आपण आशीर्वाद करताल. आम्ही त्याग केलाय म्हणून आमच्या त्यागाचा फायदा कधी होणार आहे? जेव्हा ही असली पोरं निवडून आली तरच त्या त्यागाचा फायदा होणार आहे. 23 वर्ष मी घरी गेलो नाही. आयुष्यात मी लग्न करणार नाही, रुपयाची प्रॉपर्टी स्वतःची कमवणार नाही, शपथ घेतली त्यांनी आणि त्या शपथीला कठीण राहिलो. ब्रह्मचारी आहे मी, माझी DNA taste घेऊ शकता, कोणीही चेक करू शकता. नाही तर पुढारी म्हणलं का त्या पुढाऱ्याकडे बघताना माणसाचा दृष्टिकोन बदलतोय. पण शेतकऱ्यांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, घरात जर 3 मुली असतील तर एका मुलीला खासदार, आमदार, मंत्री करा, एका मुलीला उद्योगपती करा आणि एका मुलीला IAS किंवा IPS करा, तर तुम्ही टिकणार आहे, अदरवाईज तुम्ही टिकणार नाही. बांधवांनो, आमची पोरं सारी क्लार्क आहेत, त्यांची पोरं सारी कमिशनर आहेत, आमची पोरं सारी पोलीस आहेत, त्यांची पोरं सारी कमिशनर आहे. आमची अवस्था बेकार आहे. आम्ही सरपंच होतो पण आमदार खासदार मात्र भलतेच होतात. आमदार आणि खासदार झाल्यावर काय मजा असती ही मंत्री झाल्यावर मला कळालं, मंत्री झाल्यावर मला कळालं, मला माहीत नव्हतं. अरे काय जी जाईल ती फुकटच, जी जाईल तिथं पोलीस उभं राहतात, अधिकारी पळत येते, तहसीलदार येते, बीडीओ येते, साहेब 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 काय काय काय, मला काय लागत नाही, काय लागत नाही, काय काळजी करू. म्हणजे सत्ता असल्यानंतर काय होतंय. म्हणून बांधवांनो, आपण देखील शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे की माझाही पोरगा अंबानी बनला पाहिजे, माझाही पोरगा टाटा बिर्ला बनला पाहिजे. आम्ही काय करतो, आमच्यातच एकमेकाचं पाय ओढत बसतो. जर तुझी प्रगती नाही, माझी प्रगती नाही. शिक्षणाच्या दृष्टीने तीच बॉम्ब आहे. देशामधला 80% फंड 5-6 फॅमिलीकडे आहे आणि 20% बहुजन समाज आहे. तुमची प्रगती कशी होणार आहे आर्थिकदृष्ट्या? आता आम्ही फार मोठे मारतो. म्हणून बांधवांनो, नम्रपणे माझी विनंती आहे आपल्याला की आपण व्यसनापासून बाजूला जाऊन आपण काहीतरी सत्वकर्मासाठी जाण्याचा प्रयत्न करावा. मिनिस्टरपेक्षा हिस्ट्री मेकर मोठा असतो. मला माहीत आहे महात्मा फुले मिनिस्टर नव्हते, पण महात्मा फुलेच्या पुतळ्याला हार घालून हजारो देशाचे प्रधानमंत्री नमन करून आज सभागृहात जातात. बांधवांनो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरला बी जास्त काळ मिनिस्टरपणाची संधी मिळाली नाही, बाबासाहेब हिस्ट्री बनली. छत्रपती शिवाजीराजे असतील, शाहू महाराज असतील, ही माणसं फार वेगळ्या विचाराची होती. स्वामी विवेकानंद असतील, स्वामी विवेकानंद हा मिनिस्टर नव्हते, पण त्यांच्या हजारो मिनिस्टर त्यांच्या हाताखालून जात होते. अशी माणसं बनण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली भूमी संतांची आहे, ज्ञानेश्वरांच्या एरियातली आहे. आपण फार आपण लकी एरियातली माणसं आहोत. माझ्या आपल्याला कळकळीची विनंती आहे की जसं चारही पक्षांना संधी दिलं, हा पक्ष नवीन आहे, साधा आहे, गरिबांचा आहे. आपण मंडळी यांना तन मन धनानं साथ देऊन या उमेदवाराला विजयी करताल असं नम्र आवाहन करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.